नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बाहीला आकार देण्याची एक पद्धत फॉर्म्युला पाहणार आहे, ज्यामुळे तुमचा बाहीचा आकार अजिबात बिघडणार नाही, एकदम परफेक्ट असा आपला बाहीचा आकार येईल. काय काय मैत्रिणींना अजूनही बाहीचे आकार जमत नाहीत, तर त्यांच्यासाठी पहा मी ही पद्धत सांगणार आहे. एकदम खूप सोपी अशी ही पद्धत आहे, जेणेकरून तुमच्या बाहीचे आकार परफेक्ट येतील. तर इथे आज आपण बाहीचा आकार देण्यासाठी एकदम छोटी बाही म्हणजे पाच पाच इंचाची बाही आपण या इथे घेऊया. तर पाच इंचाची बाही आहे, त्यामध्ये आपण एक इंच मार्जिन मिक्स करून घेऊ. तर किती झाले, सहा इंच. एक इंच मार्जिन आपलं कशासाठी असतं पहा, इथे शोल्डरमध्ये जोडण्यासाठी अर्धा इंच लागतं आणि दंडघेराकडे जोडण्यासाठी आपल्याला अर्धा इंच मार्जिन लागतं. त्यासाठी पहा एक इंच आपण मार्जिन अस्तरच्या बाहीमध्ये मिक्स करायची आहे. साधी बाही असेल तुमची तर म्हणजेच बिना अस्तरची बाही, तर त्यामध्ये तुम्ही दीड इंच मार्जिन मिक्स करायचं आहे. तर इथं उंचीचं मार्किंग सर्वात पहिल्यांदा आपण करून घेऊया. तर पहा पाच इंचाची बाही इथे सहा इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. अजून एकदा असंच असं सहा इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि अशी एक लाईन ओढून घेतली पहा. आता बाहीचा इथं चौथा भाग करायचा आहे, बाही घडी. बाही घडी काढण्यासाठी इथं मी छातीचं माप घेणार आहे. इथं छाती आहे छत्तीस, त्याचा चौथा भाग होतो नऊ इंच. अजून एक म्हणजे नऊ इंच आपल्याला कधी घ्यायचं आहे, जेव्हा तुमचं ब्लाऊजमध्ये दीड इंच मार्जिन असेल त्यावेळेस तुम्ही नऊ इंच घ्यायचं आहे. परंतु ब्लाऊजमध्ये जर दोन इंच मार्जिन असेल तर तुम्हाला यामध्ये अर्धा इंच मार्जिन मिक्स करून तुम्ही इथं साडे नऊ इंच घडी घ्यायची आहे. तर हे तुम्हाला लक्षात आलं असेल, दीड इंच ब्लाऊजमध्ये मार्जिन असेल त्यावेळेस छातीचा सरळ सरळ चौथा भाग करून तुम्ही इथं बाहीची घडी घ्यायची आहे आणि दोन इंच मार्जिन असेल त्यावेळेस बाहीचा चौथा भाग प्लस त्यामध्ये अर्धा इंच करून तुम्ही बाहीची घडी घ्यायची आहे. तर इथं मी पहा असं नऊ इंचावरती मार्किंग करून घेते, कारण माझं ब्लाऊजमध्ये मार्जिन दीड इंच आहे. आणि इथे एक आपण बॉक्स तयार करून घेऊया. या पद्धतीने बॉक्स तयार केल्यानंतर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. पाच इंचाच्या पुढे सर्व बाहीमध्ये आपण साडेतीन इंच कॅप हाईट घेत असतो. जर लहान साईज असेल एकदम पहा तीस बत्तीस, तर यामध्ये तुम्ही इथं त्यावेळेस तीन इंच कॅप हाईट घेऊ शकता. इथं बाही बाही घडी घेतली इथं नऊ आणि इथून घेतलेलं आहे मी साडेतीन इंच. साडेतीन इंच आपण कॅफाट घेतल्यानंतर बाहीची घडी आपण कशानुसार घेतलेली आहे, दीड इंच मार्जिननुसार, म्हणून इथं सुद्धा आपण दीड इंचच घ्यायचंय. पहा इथे मी दीड इंच घेतलं आणि या पॉइंटपासून आपल्याला ही तिरकी लाईन ओढायची. पहा इथे ही जी लाईन आहे याचे आपल्याला समसमान चार भाग करायचे. तर इथून मी पहा असा सेंटर करणार आहे. आधी सेंटर केल्यानंतर किती भाग आपले तयार झाले, दोन दोन भाग तयार झाले. परत हा जो एक भाग आहे त्याचे दोन भाग करायचे आणि हा जो एक भाग आहे त्याचे असे दोन भाग करायचे, म्हणजे समसमान आपले इथं चार भाग जे आहेत ते तयार झालेले आहेत. इथं पहा बाहीला आकार देण्यासाठी मी फक्त इथं एक इंच घेते. किती, एक इंच. हा पहिला पॉइंट जो आहे तो अर्धा इंच आपल्याला वरती घ्यायचा आहे. हा दुसरा पॉइंट सुद्धा आपल्याला अर्धा इंच असा वरती घ्यायचा आहे आणि हा तिसरा पॉइंट अर्धा इंचाने आपल्याला असा खाली घ्यायचा आहे. बाहीला आकार द्यायची आता पद्धत पहा. इथे जे हे मी पॉइंट घेतलेत त्यामुळेच पहा बाहीचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात. एक अंदाजे कधीही कोणतंही आपल्याला माप काढायचं नाही किंवा कोणतेही आकार जे आहेत ते द्यायचे नाहीत. तर हे जे पॉईंट घेतले त्यामुळे तुमचा पानाचा आकारसुद्धा एकदम परफेक्ट येतो आणि बाहेरचा आकार, बाहीचा पाठीमागचा आकारसुद्धा एकदम परफेक्ट येतो. त्यामुळे तुमच्या बाहीमध्ये अजिबात घोळ नाही येणार. तर कशा पद्धतीने द्यायचा हे मी तुम्हाला सांगते. इथं हा जो एक इंचाचा मी पॉईंट घेतलाय त्या पॉईंटवरून त्या हा एक इंचाचा पॉईंट आहे पहा आपला इथं, त्या पॉईंटवरून आपण हा सर्वात पहिला पॉईंट आहे अर्धा इंचाचा, या पॉईंटवर असं पाही लाईन आहे ती जोडायची आणि या लाईनवरून सेंटर आपला इथे आहे पहा, या सेंटरवर असं आणून हा खाली भाग आलाय, या खालच्या भागावर आणून इथं असं हे दीड इंचाचा पॉईंट दीड इंचाचा पॉईंट घेतलाय त्यावर असं जोडायचं आहे. परत इथे मी पाठीमागचा आकार देण्यासाठी एक पाव इंचाचा पॉईंट वरती घेतलाय पहा, याच्यावरती पाव इंचाचा पॉईंट घेतलाय आणि हा आकार जो आहे असा नेऊन मी इथं मिळवला. आता हा आकार आहे तो डायरेक्ट या कोपऱ्यापर्यंत नेऊन मिळवायचा का नाही, तर इथं पहा हा पॉईंट जो आहे तो पाव इंच हा तिसरा पॉईंट थोडा वरती घ्यायचा आणि वरती घेतल्यानंतर पहा इथे आणून फक्त इथं असं या लाईनला पहा, मी डायरेक्ट या कोपऱ्यापर्यंत नेऊन नाही जोडला भाग, हा इथं या लाईनवरती आणून हा असा आकार जोडलेला आहे. त्यामुळं काय होतं, इथं जो तुमचा घोळ येतो तो येत नाही. डायरेक्ट काही काही जण पहा असे आकार जोडतात, या पद्धतीने असे आकार जोडतात, त्यामुळे सुद्धा बाहीमध्ये घोळ येतो. तर हा आकार जो आहे तो आपल्याला असा द्यायचा नाही. आकार देताना आपल्याला या पद्धतीने आकार द्यायचा आहे, त्यामुळं तुमच्या बाहीमध्ये कुठेही प्रॉब्लेम येत नाही. दंडघेर सव्वा सहा इंच आणि याच्या पुढे हे दीड इंच आपलं मार्जिन, इथे वरती दीड घेतलंय तर इथे सुद्धा दीड इंच मार्जिन आपल्याला घ्यायचं आहे. आणि ह्या लाईन ज्या आहेत त्या अशा आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. जोडल्यानंतर अजून म्हणजे आपण पहा नेहमी ब्लाऊज कटिंग करताना अर्धा इंच डाऊन करतो मुंड्याकडे, म्हणून इथे सुद्धा आपल्याला अर्धा इंच असं डाऊन करायचं आहे. यामुळे बाही जोडताना सुद्धा एकदम परफेक्ट जोडता येते आणि दुसरं कारण म्हणजे बाहीमध्ये अजिबात घोळ येत नाही. तर इथे मी तुम्हाला अशा पद्धतीने बाहीला आकार देण्याची पद्धत जी आहे ती मी तुम्हाला इथे सांगितलेली आहे. अगदी परफेक्ट अशी तुमची बाही तयार होणार आहे. अगदी नवीन शिकणारे सुद्धा असतील तर ते सुद्धा एकदम परफेक्ट अशी बाही कटिंग करू शकतील. तर हा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.